दाजी, घालू का मी?
काय?
आंघोळ हो.
आंघोळ? नाही, मी माझ्या हाताने करतो ना.
काय?
आंघोळ. तू काय पाहिजे तुला?
नाही, घालीते ना मी तुम्हाला.
नाही नाही, मी करतो बरोबर.
चांगले चोळून करीन हो मी.
काय?
आंघोळ म्हणजे चोळून घालीन मी तुम्हाला.
नाही नाही, मी चोळील माझ्या हाताने.
तुम्हाला येतं चोळता?
काय?
हातपाय.
म्हणजे?
जास्त येते का चांगले दगडान घासून देते.
मी कसं तो बरोबर. एक तर माझ्या एकच अंडर पॅन्ट आहे.
घसीते ना मी.
तुला काय पाहिजे?
मी पाठी मागून घसीते.
पाठ कशी ती का?
हा.
हा, ये दे कस.
देऊ का?
हा, दे कस.
तुम्ही घालेला आहे ना?
मग मग काय मी तसा आहे काय? मग काय मी मोकळा आहे काय?
काय हो दाजी, अचानक आले?
अहो ते हे पाहिजे तुम्हाला.
काय?
पत्ती.
पत्ती पाहिजे होती? मग तिकडे पत्ती नाही तर मग इकडेच घ्या ना माझा.
काय?
चहा.
चहा?
हा.
तुम्ही द्याल तर मी घेईल.
काय?
चहा.
देऊ का?
काय?
चहा हो.
हा, घेईल.
लय गोड राहतो माझा कधी पण.
काय?
चहा.
चहा.
हं? देऊ?
कोणी नसेल तर घेतो मी.
हाताने?
काय?
काय?
चहा.
मी घाबरून जाते बाई, तुम्ही असं बोलते तर.
दुसरं काय? दुसरं काय?
मग चला घरात, देते करून.
काय?
चहा.
हा, चहा. चला, चला.
ती म्हणते एका गावात नसतं दिलं तर बरं झालं.
मी काय म्हणतो, एवढा वेळ कशाला लावडायचा? हा.
चला मग घेऊ करून.
हा, चहा पाणी.
कुठे गेला अमोल? काय रे, काय करताय तुम्ही?
हा?
काय करताय?
काही नाही, बसलो.
मग ताई आली का?
नाही, कुठं?
भैया, कशी आहे?
हा? तू आज काय करते?
चहा पाणी.
दरवाजा लावून?
आता दाजीन लावला, मी कायला नाही म्हणू मग. तुला तर माहिती आहे ना माझा स्वभाव कसा आहे.
का बरं दरवाजा लावला?
करायचं होतं.
काय?
चहा पाणी.
हा, मग दरवाजा लावून चहा पाणी करते का?
घाबरले वाटतं.
हा.
हवा गेली ना दाजी.
कसली?
कसली कसली?
दाजीचा फुसका बार झाला.
का हो?
जाऊ दे बाई, नको रडू. अगं मानावरा बी रातभर रातभर करीतो मला.
काय?
ठोकायचं काम.
ठोकायचं?
हा.
काय ठोकीतो?
फटके देतोय चांगले.
हा, फटके.
हा, तू काय विचार केला?
काय नाही, काय नाही.
हा ना.
तुला लय ठोकलं काय?
रातभर.
काय?
ठोकलं.
कुठं?
पाय ग.
अच्छा, असं.
दणादण काठे ठेवून दिल्या.
का मग?
करून नाही दिलं ना.
करून नाही दिलं काय?
मटण ग.
मटन. ऐक ना.
हा.
मग मी देऊ का करून तुला?
काय?
मटन ग, मला लय भारी येते.
येत का?
हा, करायला मी एक नंबर आहे.
काय?
मटन करायला.
काय चाल?
हा.
काय चाललं?
काय नाही.
काय
हिच्या नावानं ठोकलं हिला.
ठोकला?
हा.
का बरं?
ते करून नाही दिलं म्हणून.
काय?
मटण.
अजून दुखतच काय?
काय?
अंग तुमचं.
हा ना, लई लई दुखू राहिलो.
काय?
आव.
हा हा.
ते तोंडात घेतल्यावर ते बरंच व्हायना, तरी मी लई घेतलं.
काय?
गोळी, औषध.
हा.
सगळ्यांना दिले.
तुम्ही मानशाल तर मी देऊ का थंडा?
काय?
ORS.
ORS हा, नको आता.
नका आता, बरं आहे ना?
हा.
नाही तर लगेच काढतो मी.
काय?
पैसे.
लईच अशी तुम्हाला इच्छा होत असेल करायची तर करा.
काय करायची?
मदत.
हा, मग.
एक लड़की छाता ठीक करवाने गई. दुकानदार बोला, ऊपर का कपड़ा हटाना पड़ेगा, नीचे डंडा डालना पड़ेगा. लड़की ने बोला, जो करना है करो, बस पानी अंदर नहीं गिरना चाहिए. झाट के बाल साफ करने के बाद बाबूराव ऐसे लटकता है जैसे चमगादड़ का बच्चा.
शबनम भाभी, क्या करने? अम्मा, क्या नहीं, तुझे बैठी हूँ. भला हुई कहाँ गई वो नखरे वाली? कौन सी माँ? आज वो नहीं क्या गली में उच्च सैंडल वाली? अम्मा, उनसे क्या काम है तुम्हारा? हेंगा क्या काम है कहते उड़ा के लेने का है और नहीं तो क्या मेरा पर्सनल काम है? ये देखी आ बैल मार मुझे, मेरे घर में आके मेरे पे उड़ने क्या गए तू?
क्या हुआ शबनम भाभी?
हिंगा ऐसा आई क्या तू?
हाँ, आई तो.
हाँ, आई तो चढ़ी पे.
हेकणे भोकाचे.
आई आणि काय?
तुला सकाळी भाकर घेऊन ये म्हणलेलो की.
आई माय, मला कवा म्हणलं?
तुझं त्या म्हशीच्या शेपटाने तोंड आहे बघ, तेव्हा त्याला मेकअप चालू होता बघ, तेव्हा म्हणलेलो.
अम्मो, मच्छीच्या शेपटावाने तोंड मला लवकर ही हँडगा.
ती राहू दे, चल त्या शांतीच्या पुरीचा बर्थडे आहे, केक आणायला जायचंय.
हिंग आपल्या लेकराचा बर्थडे करून माहित आहेत का कवा?
आई, चल, उशीर व्हायला, केक आणाय.
आई, केक केक काय लावला व? आता जर म्हणला केक, तुमच्या बुडातच घालेल मेक.
आणि परवीन ताई, आई काय माय आणि जेवलीस का? हिंग हँडगा मटा येवला परवीन ताईचा पुळका. आई उगा विचारायला लागला, जेवलीस का सांग. अय माय, जेवले बिन हागले बी. काय तर पानचटच बोलतीस बघ ताई तू तर. बरं परवीन ताई, तुझ्याकडे एक माझं काम होतं. आई हिंग आणि काय हाय? माझं लगीन ठरलं, एक नाव शिकू की. लोकांनी तर नाव घे म्हणलं तर बदनामी नको. तुला नाव शिकू हाय माय, तुझं लगीन ठरलंय? हा ठरलंय, तू शिकव की नाव. बर माय ऐक, हिवाळा संपला की आंब्याला लागतय तौर आणि ती जातय गळून, आणि तुझं लगीनच होत नाही भाड्या, दुसऱ्याचेच लग्न बघून तुझी गाड जाते जळून.
लगीन हाय लोकाच र नसतं येड्या भोकाच, लगीन हाय लोकाच र नसतं येड्या भोकाच.
आला आला रखवत.
काय?
सरपंचाच्या वरचा आहे काय?
धर ना.
हा.
धर ना.
खाल्लं ना मागा आता कवर.
काय नाही. एवढं तर काय.
आता या कातड्यासीत खाऊ.
काय माय माझ्या काय नाही एवढं.
तुमचं तर लईच बाई.
धर, घे घे घे. काय ते वर केलं बाई.
वर केलं ना असं तोंडात घेऊ.
हा घे.
लई येडे तुम्ही बाई.
घे ना, घे ना, अगं घे ना.
लईच बाई तुमचं खरंच ना.
अगं तू आता असं नोकरी जाऊन पटकन खात जाय ना. हा.
काय या ना काय होणार आहे?
काय ग काय
याच्या पुढे तुमची गाडी सराकली का?
कुठं?
याच्या पुढं.
नाही.
मग आता ही गाडी इडच ठेवायची, स्पीड ब्रेकर व खाली कवर चढवायची?
नाही, वर.
हं?
वर.
मग आता हे कवर या केळानी, सफरचंदानी, चिक्कूनी, गुलाब जांभळानी यांनी होणार आहे का?
मग आता काय करू?
अहो काय तुम्हाला जमत नाही, बायांना कसं खुश करायचं?
पण काय करू सांग?
काय केळ आणलं आणि घाल तोंडातून काढ बाहेर, घाल तोंडातून काढ बाहेर, ही कुठली पद्धत?
पण मग आता काय करू काय सांग आता तुला करताना तुला जे लागलं ते आणत राहतोय.
हा?
हा हा.
बेबी, आज तू लय छान दिसायला लागलीस बघ. Love you baby. Love you baby. तुला काय पाहिजे सांग. आई मला काय बी नको, फक्त तुम्ही पाहिजे. आई सांग की, तेरे लिए चांद तार तोड लावूंगा. बेबी. हा अवकातीच्या बाहेर होईल. आई बेबी, अवकातीच्या बाहेरच म्हणालीस? नाही बेबी, तोळातून निघालं. हा सांग फक्त तुला काय पाहिजे. आई मला काय बी नको, फक्त मला तुम्ही पाहिजे. आई सांग म्हणलं तर. मला काय बी नग. आई सांगणार आहेस का नाही? आई काय लावलं तुला सारखं सांग सांग सांग. जाय गायच्या पण चुना डबी आण.
एक नंबर.
माझ्या सोन्या.